झाली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा शेतकरी उद्याचा राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आता सध्या जी योजना गाजावाजा करून शासन चालू केलेली आहे ती म्हणजे मागेल त्याला सोलर पंप, मुख्यमंत्री मागेल त्याला कृषी सोलर पंप योजना. या योजनेची खासियत असा आहे की ज्या शेतकऱ्याला शेतात दिवसा लाईटचे कनेक्शन नाही आहे किंवा लाईटचे उपयुक्त नाही म्हणजे DP नाही आहे, अशा शेतकऱ्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरून लगेच पेमेंटचे ऑप्शन येत आहेत आणि पेमेंट करत आहोत. पेमेंट केल्यानंतर एक महिन्याला आपल्याला सोलरचे व्हेंडर सिलेक्शन हे ऑप्शन येत आहे. व्हेंडर सिलेक्शन करत असताना आपल्याला सर्व कंपन्या ह्या नवीन आहेत. सर्व कंपन्या नवीन असल्यामुळे, परिचित नसल्यामुळे शेतकऱ्याचा एक गोंधळ उडाला आहे. तर हे गोंधळ उडायचं कारण म्हणजे या कंपन्याचं आपण टेक्चर, पाट्या, मोटर हे पाहिलेलंच नाही. कारण शेतकऱ्याच्या जवळपास मागं जेव्हा PM Kusum योजनेअंतर्गतले जे सेटअप होते, त्यांचे जे टेक्चर होते ते पाहण्यात होते. जसं की शक्ती कंपनीचं, टाटा कंपनीचं, असे भरपूर ओसवाल कंपनी, विकोजेन कंपनी, ह्या कंपनीचे टेक्चर पाहण्यात होते. म्हणून शेतकरी डायरेक्ट बिंदास निवडत होते. आणि आता ह्या नवीन ज्या 14-15 कंपन्या आल्यात, तर ह्या कंपन्यात काय झालं आहे की टेक्चरच पाहण्यात नसल्यामुळं शेतकऱ्याचा गोंधळ आहे. त्यामुळे सर्व कंपन्याला माझी एक विनंती राहील की तुम्ही आपल्या टेक्चरचे व्हिडिओज, फिटिंगचे व्हिडिओज, पाणी क्षमता मोटर किती मारते त्याचे व्हिडिओज, शेतात लागणारी जागा, जमीन याचे व्हिडिओज हे व्हायरल करावेत किंवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचित करावेत. त्याचे जे ऑफिस असतात, हेड ऑफिस, ऑफिस हे जिल्हा लेवलला आहे, तालुका लेवलला आहे का कुठे आहे, हे बी शेतकऱ्याला माहिती नाही. त्याची बी माहिती द्यावी. आपल्या सर्व एजन्सी नंबर सहित माहिती द्यावी, अशी सर्व कंपन्यांना विनंती आहे. म्हणजे काय होईल, शेतकऱ्याला कंपनी निवडल्याच्या बाद जर उद्या पंप बिघडला किंवा सोलरमध्ये काही खराबी आली तर त्यांच्याशी संपर्क साधण्यात येईल आणि ते दुरुस्तीसाठी सुलभ सुविधा वाटेल. कंपन्या सर्व चांगल्या असतात, पण त्यांच्या सुविधा जर शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेल्या नाही, त्या कंपनीला एक नाव खराब होतं, कंपनीतून निवड कमी होते. त्याच्यामुळे आपण सर्व कंपन्यांनी व्हिडिओ, आपले माणसं, आपली एजन्सी, आपलं हेड ऑफिस, तालुका ऑफिस, जिल्हा ऑफिस आणि गाव लेवलचं ऑफिस कुठे आहे याची माहिती देऊन शेतकऱ्याला एक मार्गदर्शन करावे आणि कंपनी निवडत एक सहकार्य करावे. कारण काय झालं आहे, याच्यात एजंट्स खूपच सक्रिय झालेत की तुम्ही ही कंपनी घ्या, तुम्हाला आम्ही 3 महिन्यात, 1 महिन्यात, 15 दिवसात सोलर उपलब्ध करून देऊ.
पण मग त्या कंपनीबद्दल माहितीच नाही आहे. आणि अशाचच काय व्हायलं आहे, आर्थिक गैरव्यवहार खूप व्हायला आहे की तुम्हाला एक 15 दिवसात सोलर देतो आम्हाला, 5,000 रुपये द्या, 2,000 रुपये द्या.
भेटलं तर माणूस नाही भेटत.
आणि त्यातून काय होतं आहे, शेतकऱ्याचा गोंधळ होतो. तर त्याच्यामुळे काय करायला पाहिजे, शासनाने लक्ष द्यायला पाहिजे, कंपन्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. कारण जर उद्या जैनसारखी कंपनी शेतकऱ्यांनी निवडली, पण जैनमध्ये सगळ्याला विश्वास आहे आहे, पण टेक्चर पाण्यात नसल्यामुळे शेतकरी डेअरिंग करत नाही ना.
बरोबर.
त्यामुळे सर्व शेतकऱ्याला जैननी प्रोत्साहन म्हणून व्हिडिओ, त्यांचे लोक कुठं आहेत, काय आहेत, दुरुस्ती कशी होईल, जर उद्या काही अडचण आली तर जालना जायचं आहे, घनसावंगी जायचं आहे, या तालुक्यात झालं, उद्या संभाजीनगर तालुक्यात, संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री तालुक्यातले शेतकरी, परभणी जिल्ह्यात असले सेलू तालुक्यातले, असं सर्व शेतकऱ्याचे गोंधळ उडत आहे. जसं बीडमध्ये त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे सर्व कंपनीने ठरवून सांगावं की नाही नाही, ही आम्ही कंपनी आमची चांगलीच आहे, कंपनी तर चांगलीच असते, कारण शासन मान्यता असते तेव्हा तर त्यांना जे हे देतात ना, परमिशन देतात. त्या फक्त तुम्ही तुमचे व्हिडिओज, फिटिंगचे व्हिडिओज, पाण्याचे व्हिडिओज, पाणी क्षमता मारण्याचे व्हिडिओज, सूर्यप्रकाश सकाळी किती वाजता चालू होईल तर संध्याकाळी कितीपर्यंत बंद होईल, असे व्हिडिओज सर्व कंपनीने व्हायरल मार्गदर्शन करून व्हायरल करायला पाहिजेत.
ते मार्गदर्शन करा.
म्हणजे शेतकऱ्याला एक कंपनी निवडायला एकदम सोपं जाईल.
भरोसा येईल सगळ्यावर.
हां, भरोसा बी येईल. म्हणजे कंपन्यांनी तेवढं केलं तर त्यांचा बी फायदा आणि शेतकऱ्याचा बी फायदा. नक्कीच कंपनीने हे करावे. धन्यवाद.
मग राम राम.
काय हां.
काय चाललं?